सर्व पत्रकार बंधूंचं मी सर्वप्रथम आभार मानतो की आम्ही आपणास बोलवलं आणि आपण इथं हजर झाला आहात. भुसावळ शहरातील पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातलेला होता. खरं म्हटलं म्हणजे पाणी प्रश्न या शहराचा कळीचा प्रश्न आहे. संपूर्ण शहर हे पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना बोलत आहे, प्रत्येक नगरसेवकांना बोलत आहे आणि त्याबद्दल जनतेचा रोष आहे. अशा वेळेला अमृत योजना जी महत्त्वाकांक्षी योजना आम्ही या शहरामध्ये आणलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून आम्ही फेज वन सुरू करून त्यातील ऐंशी पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण केलेली होती आणि फेज टूमध्ये जलशुद्धीकरण केंद्र असो, जॅकवेल असो की शेवटची जी पाण्याची टाकी आहे ती असो, ती आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत सुरू ठेवलेली होती. काही पत्रकार बंधूंची चुकीची बाय बातमी टाकली की तीन महिन्यापासून काम बंद आहे, परंतु तसं नव्हतं. तीन महिन्यापासून जे काम सुरू होतं ते अचानकपणे या दोन तीन दिवसानंतर बंद पाडण्यात आलं <clears throat> आणि त्याचा जाब आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विचारलेला आहे. मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारणं याचा अर्थ असा होत नाही की आम्ही अडथळे आणतो, आणि जर त्याचा असा असा अर्थ जर कोणी काढत असेल तर ते त्यांचे विचार त्यांना लखलाभ. आम्ही अशा विचारांना भीक घालत नाही किंवा त्यांच्या कोणत्या धमक्यांना आम्ही कवडीची किंमत देत नाही. आणि असे जनतेच्या कामासाठी जर कोणी खोटे नाटे शंभरदा आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आमचं जे व्रत घेतलेलं आहे जनसेवेचं किंवा जनतेच्या विकासाच्या कामात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारणार. आमच्यावर शंभरदा केसेस झाल्या तरी चालतील, परंतु जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कोणत्याही मार्गे आम्ही आमचं आंदोलन करू शकतो. नगराध्यक्षांनी किंवा कोणी आम्हाला अशा धमक्या देण्याचं काही काम नाही आहे. त्यांनी जनतेचं हित कशात आहे ते बघावं. खरं म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांना जेवढं सांगितलेलं होतं फक्त तेवढंच ते बोलले, त्याच्या व्यतिरिक्त ते काही बोलले नाहीत. माझी अशी इच्छा आहे की त्यांनी त्यांना भुसावळकर जनतेनं निवडून दिलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. एक महिला म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु त्यांनी त्यांचे स्वतःचे निर्णय घ्यावे. कोणतरी काहीतरी सांगेल त्या पद्धतीनं ते बोलतील, अशा पद्धतीनं त्यांनी वागू नये. त्यानंतर ज्या अदृश्य शक्तीचा वारंवार उल्लेख होतोय, भुसावळकर काही नादान दूध खोडे नाही, त्यांना संपूर्ण भुसावळ शहराला माहिती आहे की कोण कसं कशा प्रकारचं नियंत्रण ठेवतं आहे. आता नगरसेवकांना चांगलं शिकवलं तर त्यात म्हणतं की अनपढ माणसाला, एक अनपढ माणूस शिकलेल्या माणसाला, सातवी नापास माणूस या शहराला वेठीस धरतोय आणि दुसऱ्या शिकलेल्या लोकांना अनपढ बनतोय. तर या गोष्टीचंही थोडं भान ठेवलं पाहिजे. भुसावळमध्ये काही लोकांची भावना अशी झालेली आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे. तर हे जी पद्धत आहे ही चुकीची आहे. भुसावळकरांना पाणी मिळणं हे अपेक्षित आहे आणि भुसावळकरांना पाणी मिळण्यासाठीच आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. आणि जी पाण्याच्या टाकीचं ब-, जागा बदलायच्या संदर्भामध्ये विचार होतोय तर ती जागा अगोदर ती संतोषी माताच्या समोर होती, परंतु पी एम सीने किंवा सर्वांनी नि-, निर्णय घेऊन ती जागा कमी पडत होती. त्याच्यामुळे संतोषी माता मंदिराला सुद्धा एवढं जुनं पुरातन मंदिर आहे त्याला सुद्धा, अ, व्यत्यय येणार होता, म्हणून नगरपालिकेनेच त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेऊन ती जागा बदलवलेली आहे. दोन हजार एकोणीसशे शहाण्णव सत अठ्ठ्याण्णवपासून तर दोन हजार सोळापर्यंत मधला अडीच वर्षाचा कार्यकर्ते गेली तर ह्या नगरपालिकेत कोणाची सत्ता होती आणि कोणी कोणते प्रश्न मार्गी लावले. सोळापासून तर एकवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, भारतीय जनता पार्टीने अमृत योजना आणली. या अगोदर या शहराची पाणी पुरवठा योजना एकोणीसशे सत्तावन्न सालची आहे. आतापर्यंत पाण्याच्या संदर्भात कोणत्या सर सत्तेने निर्णय घेतलेला नव्हता. नगराध्यक्ष होते की चौदा वर्षापासून तुम्ही काय केलं? आमची पाच वर्षाची सत्ता होती, आम्ही पाच वर्षात काय काय केलं त्याचं उत्तर देऊ शकतो, परंतु त्याच्या मागे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून तर दोन हजार सोळापर्यंत दोन हजार सहा ते दोन हजार नऊचा अडीच वर्षाचा कारकीर्द जर काढली तर कोणाची सत्ता होती त्यांना तुम्ही अगोदर जाब विचारा. आम्ही मुख्य मुख्याधिकाऱ्यांशी किंवा आमच्या सर्व अधिकाऱ्यांशी आमचे संबंध चांगले आहेत. आम्ही त्यांना त्या दिवशी दिलासा देण्यासाठीच गेलेलो आहे. अनेक अधिकारी अनेक कर्मचारी खाजगीत बोलत आहेत की ते घाबरलेले आहेत, त्यांना असे आहेत तसं आहेत. आणि या नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर जनतेची कामं होणं हे अपेक्षित आहे. आम्हाला कुठल्याही स्टंटबाजीची गरज नाही, कारण स्टंटबाजी करायची आम्हाला गरज नाही. कोणी स्टंटबाज म्हणणार नसतील त्यांचे विदुषी चाळे या शहराने पाहिलेले आहे, त्यामुळे आम्हाला स्टंटबाजी करण्याची गरज नाही आहे. आम्हाला जनतेने कौल दिलेला आहे. आमचे सत्तावीस नगर प्लस आमचे महायुती आणि आमचे अपक्ष नगरसेवक म्हणून आमच्या बत्तीस जणांचा गट ह्या भुसावळ नगरपालिकेत नगरसेवकांचा जनतेने निवडून दिलेला असल्यामुळे आम्हाला जनतेची कामं करण्याचा आमचा मानस आहे, हक्क आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीनं करणार. परंतु ज्याला त्याला जर कोणी अशी धमकी देत असेल की मी केस करेल, मी हे करेल, ते करेल, तर अशा केसला आम्ही घाबरत नाही. आम्ही शंभरदा आंदोलन करू. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही शंभरदा आमच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केसेस नोंदवू शकता. आम्ही अशा भी अशा धमक्यांना भीक घालणारे कार्यकर्ते नाहीत. त्यामुळे अनेक ह्या शहरामध्ये काही जण म्हटले की ह्या शहरामध्ये मर्डर झाले, हे झाले, ते झाले. ह्या सगळ्या शहरामध्ये जे हत्याकांड झाले असेल त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे मोहन पहलवान असोत, आमचे संतोष बारसे असोत किंवा आमचे रवींद्रजी खरात असोत, हे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे. याच्या पाठीमागे कोण कोण गुन्हेगार होते, कोणाकोणाची नावे कशा कशात आली हे सांगण्यासाठी आम्हाला यातला आजची वेळ नाही. सर्वांना माहिती आहे याच्या पाठीमागे अदृश्य शक्ती कोणती होती. त्यामुळे अशा मागच्या खोलवरच्या गोष्टी कुठे काढू नका. ह्या संपूर्ण शहर जे सुज्ञ आहे त्यांना कोण दादागिरी करतं, कोण नियंत्रण ठेवतं, कोण चांगलं वागतं किंवा कोणाच्या मनामध्ये काय आहे हे संपूर्णपणे माहिती आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगराध्यक्षांनी त्यांच्या घरी बोलवलं तर हे मी समजू शकतो, परंतु जर राष्ट्रवादीच्या जळगाव जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये अकाउंट विभागाचा कार्यकर्ता, अकाउंट अकाउंट विभागाचा कर्मचारी जर सगळे चेकबुक आणि सगळी माहिती जर घेऊन जात असेल तर हे सरळ सरळ दबाव आहे. हा आम्ही दबाव आणत नाही आहे, आम्हाला कुठल्या दबावाची गरज नाही आहे. कारण सर्व कर्मचारी हे नियमितपणे चांगलं काम करतायत, अधिकारी चांगलं काम करतायत, परंतु असं कुठेतरी त्या गोष्टीला वेगळं वळण लावण्याचा आणि जातीपातीचा उल्लेख करून या शहराचं जातीय सलोखा खराब करणं किंवा वातावरण गढूळ करणं हे काही योग्य नाही आहे. आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटीला गेले तेव्हा सांगितलं होतं की जर नगराध्यक्ष असते तर आम्ही नगराध्यक्षांची भेट घेतली असती. कारण निवडणुकीपूर्वी राजकारण, निवडणुकीनंतर आम्हाला कुठल्या प्रकारचं राजकारण करण्याची गरज नाही. जनतेने त्यांना संधी दिलेली आहे, त्यांनी त्यांच्या संधीचं सोनं करावं, त्यांच्याजवळ जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात त्यांनी त्यांचं काम करावं आणि या शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांनी करावं, एवढंच आम्ही ते सांगायची आमची इच्छा होती. कारण उगीचच आज ते पत्रकार बोलतील, मग आम्ही पत्रकार परिषद देतील बोलतील, मग आम्ही उद्या घेऊ, हे हे काही योग्य नाही आहे. शहराला हे अपेक्षित नाही आहे. शहराला सर्वांनी चांगल्या पद्धतीनं राहून या शहराचा विकास करावा असं जनतेचं म्हणणं आहे आणि आमचं तेच म्हणणं आहे. नगराध्यक्ष म्हणून एक महिला नगराध्यक्ष तिथं बसली त्याबद्दल आम्हाला आदर आहे. त्या कुठल्या जातीपातीच्या आम्हाला त्याबद्दल काही आजपर्यंत आम्ही कधी उल्लेख केलेला नाही किंवा करणारही नाही. परंतु त्यांनी अशा प्रकारच्या धमक्या देणं आणि कोणीतरी लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवणं हे काही योग्य नाही आहे. आणि कोणाला अनपढ म्हणणं, कोणाला बुड्ढी के बाल म्हणणं, हे कोणाच्या व्यंगावर जर तुम्ही अशा प्रकारे बोलत असाल तर ही तुमची मानसिकता दर्शवते की तुम्हाला कोणाबद्दल कसं बोलता येईल हे तुमची मानसिकता आहे. आम्ही मानसिकता सोडून बोलणार नाही, कारण आमचं प्रथम प्रथम कर्तव्य ही जनता आहे आणि जनतेच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्हाला जे जे काही चांगलं करता येईल, जे जे आंदोलन करायचं असेल ते आम्ही निश्चितपणे करू. आम्ही कोणा आम्ही चांगल्या चांगल्या दादागिरीवाल्यांना आम्ही घरी बसवलेलं आहे, त्यामुळे दादागिरी करायची गरज आम्हाला नाही. जोपर्यंत जनता आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचे दबाव, दबावतंत्र किंवा दादागिरी करण्याची आम्हाला गरज नाही आहे. त्या फक्त आमचं असंच म्हणणं होतं की ह्या शहरासाठी कॉम्प्लेक्स गरजेचे असतील, परंतु त्याच्या अगोदर पाणी गरजेचं आहे. या भुसावळकरांना पहिले पोटभर पाणी पिळायला मिळायला पाहिजे.
गेल्या सात आठ वर्षापासून अमृत योजना सुरू आहे. अनंत अडचणी आल्या, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की त्यात अनेक अडचणी आल्या, परंतु अडचणी समजून न घेता काहीतरी बोलायचं, ग्रॅव्हिटी बिग्रॅव्हिटी काहीतरी सांगायचं, ज्यांना ग्रॅव्हिटीचा अर्थच कळत नाही ते ग्रॅव्हिटी सांगतायत. जे पाण्याचा आपण अगोदर अमृत योजनेमध्ये बंधाऱ्याचं काम सुरू केलेलं होतं, तिथं सगळ्या प्रकारचं माती परीक्षणसुद्धा झालेलं होतं, तिथं कुठल्या प्रकारचा बंधारा टिकला नसता. दुसरं, शेडगाव बॅरेजच्या बॅकवॉटरमुळे तो बंधारा पाण्यात जाणार होता. आज रोजी ते बंधारा बांधण्याचं काही स्वारस्य नव्हतं, म्हणून त्या दृष्टिकोनातनं पी एम सीने जो निर्णय घेतला त्या हिशोबानं आपण जोगलखेडा भानखेडा इथं जलशुद्धीकरण केंद्र आणि जॅकवेलचं काम सुरू केलेलं आहे. आपलं सगळं युद्धस्तरावर काम सुरू आहे. परंतु केवळ ना केवळ मागचं कामं कसं तरी थांबवावे श्रेयवादासाठी हे सगळी लढाई सुरू आहे. अशा श्रेयवादाला आम्ही खतपाणी घालणार नाही. ह्या शहराला कोणीही काम करा, कोणी ठेकेदार व्हा, कोणी मक्तेदार व्हा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. जे चांगलं काम होत असेल त्याला चांगलं, चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत ठेवा. जे अयोग्य <clears throat> मी आम्ही असं म्हणणार नाही की कोणी चुकीचे कामं करत असतील तर त्याला तुम्ही चांगलं म्हणा. जे चुकीचं कामं करत असतील निश्चितपणे नगराध्यक्षांना तो अधिकार आहे, त्यांनी त्यांचा अधिकार वापरावा. परंतु केवळ काहीतरी चांगलं होत असताना, कोणतरी चांगलं सौजन्यानं वागत असताना त्या गोष्टीला वेगळं वळण द्यायचं आणि वातावरण, राजकीय वातावरण गढूळ करायचं हे काही योग्य नाही. जर पी एम सीने ठरवलेली होती तिथून फक्त वीस फुटावरती, वीस पंचवीस फुटावरती गेलेली आहे, त्या त्याच्यामुळे ती जागा कमी होती आणि ती जागा संतोषी माता मंदिराला सुद्धा म्हणजे त्या मंदिराच्या दृष्टीनं सुद्धा योग्य होती. पी एम सीने ठरवलं ना, ते काही कोणी आता प्रशासक राजमध्ये काही नगराध्यक्ष थोडी होते की त्यांनी ठरवलं की हे जागा नाही करा, ह्या जागात करा. त्याच्यासाठी काही प्रोसेस असते, त्याचे माती परीक्षण असतात, त्याची पी एम सी ही आमची सल्लागार समिती आहे, सल्लागार समितीनं ते ती जागा बदलवली आहे. आणि पहिले नव्वद कोटीचं काम होतं, नंतर एकशे अठ्ठावीस. यातले जे आकडे आहे हे आकडे काही कोणी घरातून तयार केलेले आकडे नाही आहे. शासनाचे जेही प्रत्येक कार्य काम आहे हे शासनाचे जे दरपत्रक असतं डी एस आर त्याच्याप्रमाणे होत असतात आणि त्यात जेवढं काम झालं तेवढं त्याचं बिल द्यायचं आहे. बिला काम करताना कुठली अनियमितता असेल तर त्याच्या बाबतीत निश्चितपणे करावं. ह्या शहरामधलं सगळं काम, मागचं असो पुढचं काम असो, क्वालिटी आणि क्वांटिटी याच्यामध्ये कुठलीही तडजोड करता कामा नये. आणि तसं जर कुठे चुकीचं आढळत असेल तर खुशाल नगराध्यक्षांनी त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली, आम्ही चकार शब्द बोलणार नाही. परंतु मागची कामं सुरू असताना केवळ काहीतरी विरोधासाठी विरोध करायचा आणि अमृत योजना आणखी लांबणीवर टाकायचं आणि या शहरातल्या लोकांना आणखी म्हणजे वर्ष दीड वर्ष आणखी लागणार आहे, आणखी दोन तीन वर्ष जर लागत असले तर मग काय उपयोग आहे. आणि ह्या सो दोन हजार दोन हजार सहा ते दोन हजार नऊ हा कार्यकाल वगळला तर कोणाची सत्ता होती नगरपालिकेवर? तेव्हा शॉपिंग कॉम्प्लेक्स का होऊ शकले नाही? दोन हजार अकरा ते सोळापर्यंत का होऊ शकलं नाही? कॉम्प्लेक्सचं एखादं कागद तर दाखवा, काही नाही आहे. आज तिथं काहीतरी लोक सट्टा पत्ता जुगार काहीतरी रिकामचोट कामं सुरू आहे तिथं. त्या जागेवर ती जागा सफा करून जर तिथं पाण्याची टाकी होत असेल तर याच्यामध्ये बिघडलं कुठं? आणि जर तुम्ही असे थेट बोलत असेल की आम्ही ते काम होऊच देणार नाही, याचा अर्थ तुम्हाला भुसावळ शहराच्या पाणी पुरवठ्याची काही गरज उरलेली नाही. शहराला पाणी केव्हाही मिळो, तुमचा युगो महत्त्वाचा तुम्हाला वाटतोय, तुमचा अहंकार महत्त्वाचा वाटतोय. तर जर तुम्हाला असंच वाटत असेल तर तुम्ही करा मग. शहराला पाणी उशिरा मिळत असेल किंवा आणखी उशीर होत असेल तर याला कारणीभूत कोण हे जनता समजून जाईल.
काम तीन महिन्यापासून सुरू होतं आणि चार दिवसा आधी बंद झालं होतं. ते का बंद झालं आणि ते का बंद करण्यात आलं हे विचारण्यासाठी आम्ही सर्वजण गेले होते. तिथे कोणत्याच प्रकारचा दबाव तंत्र असा काहीच भाग नव्हता. मान्य मुख्य अधिकाऱ्यांनी कोणाच्या सांगण्यावरनं किंवा त्यांच्या स्टॉपने ते काम का बंद केलं हे विचारण्यासाठी गेलो होतो. हे विचारण्यासाठी जर सन्माननीय नगराध्यक्ष सुद्धा गेले असते तर आम्ही अठ्ठावीस नगर सेवक त्याच्यासोबत गेले असते, कारण की हा जनतेच्या हिताचं काम होतं सर्वात आधी. त्यानंतर अमृत योजना ही लेट का झाली याचं सर्वात मोठं कारण आहे कोरोना. कोरोनाच्या दोन वर्ष पूर्ण काम बंद राहिलं. त्यानंतर ती जी व्हॅल्यू होती कोरोना काळात जे पहिले टेंडर झालं होतं त्याचे व्हॅल्यू आणि ह्या व्हॅल्यूमध्ये फार मोठा फरक पडला. जे पायपिंगचे रेट, जे जे रेट, सर्व बांधकाम रेट हे सर्व डबल झाले. त्यामुळे त्या टायमाला साठ टक्के काम होत झालं. त्यानंतर परत रिटेंडर झालं. काही जेव्हा मोजमाप झालं होतं त्यावेळी शहर एवढं वाढलं नव्हतं. त्यानंतर शहर वाढलं, त्यात नवीन पाईपलाईन टाकणं ते विसरलं ते पहिल्या योजनेमध्ये. नंतर परत आम्ही त्या मोजमाप करून ज्या ज्या गल्ल्या सुटल्या होत्या, ज्या ज्या बोडी सुटल्या त्या त्या इंजिनियर लोकांकडे मोजून ते नवीन आम्ही प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव मंजुरीला गेला, त्यामुळे ते लेट झालं सर्वात मोठ. आणि त्याची व्हॅल्यू त्यामुळे वाढली, कारण की प्रत्येक गोष्टीचा व्हॅल्यू रेट वाढल्यामुळे त्याची व्हॅल्यू डबल झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष ताईंना वाटेल की आमची आवश्यकता अठ्ठावीस लोकांची, आम्ही त्या त्या ठिकाणी नक्की येऊ, कारण की शहराच्या हितामध्ये आम्ही कधीच मागे हटणार नाही आहे. आणि आमचा विरोध त्यावेळी कोणाशी सत्तेशी होताच नाही. आमचा विरोध काम का थांबवलं जे सुरू होतं ते काम बंद होतं नाही. काम बंद होण्यासाठी फक्त चारच दिवस झाले होते. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि विरोधाचा काही विषयच नाही. शहराच्या विकासासाठी आम्ही अठ्ठावीस सोबत आहे. त्यांनी कधी बी आजमावं, त्यांनी एक फोन करावा आम्हाला, आम्ही सोबत येऊ त्यांच्यासाठी. जिथे त्यांना काम लागेल, जिथे त्यांना सह्या लागतील त्या कामासाठी आम्ही पहिले सांगतोय आणि आज पण सांगतोय की विरोध नाही, कामासाठी विरोध नाही, पण चुकीचं काम होऊ देणार नाही, यात काही शंका नाही. एकदम क्लिअर आहे. संजय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जे जे कामं मंजूर झालेले आहे ते सर्व कामं आम्ही परिपूर्ण करू, कोणतंच काम थांबणार नाही. आणि अजून म्हणजे पहिल्याच टप्प्यात नगरपालिकेची सत्ता येताना आठच दिवस झाले, डीपीडीसीच्या माध्यमातून जर तीन कोटी रुपये प्रभाग क्रमांक एकवीसला जर मान्य आमचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार जर देत असणार तर याचा अर्थ काय की त्यांच्या शहरात तुमचा विरोध नाही आहे. शहराच्या विकासासाठी त्यांनी तीन कोटी रुपये दिलेले आहे.
जिल्ह्यात झालेल्या जेवढ्याही नगरपालिका म- झालेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वात पहिले फंड येणारं भुसावळ नगरपालिकेचं कारण काय? याच्यात राजकारण या विकास कारण आहे. या विकासकारांच्या माध्यमातूनच ते तीन कोटी रुपये आलेले आहे आणि याच्या पुढे तीनशे कोटी परत येतील. विकासासाठी संजय भाऊ सावकारे कधी मागे हटणार नाही. विकासासाठी आम्ही सोबत आहे, परंतु चुकीच्या कामाला आम्ही सोबत राहणार नाही आणि कुठे सह्या करणार नाही. एवढंच आमचं या पत्रक. आणि आम्हाला वादविवादी करायचं नाही. शहर शांतता ठेवायचं आहे, शहराच्या विकासाला आणि शहराच्या व्यवसायाला पुढे न्यायचं आहे, हेच आमचं उद्दिष्ट आहे.
पावतीचं बोला पावती.
तो अभी ये आज की जो पत्रकार परिषद है वही समझाने के लिए है कि आपको जहाँ पे भी लगता होगा काम के लिए तो हम अट्ठाईस आपके साथ में है. हमारे युवराज भाऊ ने वही बोला, परिषद भाऊ ने यही बोला, अट्ठाईस नगर साहब किसको पूछ लो, यहाँ पे सब बैठे यही बोलेंगे हम विकास के साथ में आपके साथ में. जहाँ गलत है वही विरोध है हमारा, और कहीं नहीं है.
मुळात आम्ही आंदोलन केल्यानंतर आमची कुठलीच पत्रकार परिषद घेण्याची काही इच्छा नव्हती. फक्त आम्ही पुन्हा सांगितलेलं होतं की आम्ही शिवना जाऊन भेटणार. यामध्ये त्यांच्यावर आरोप करणं किंवा प-, प्रसिद्धी मिळवणं हा याच्या पाठीमागचा उद्देश आताही नाही आहे आणि अगोदरही नव्हता. परंतु आता जर कोणी चुकीची भावना, चुकीची माहिती भुसावळकरांना देत असेल तर आम्हाला साहजिक आहे की आम्हाला त्याच्यावर बोलणं भाग आहे. आम्ही आमच्या स्वतःवरनं आम्हाला ह्या कोणत्याच गोष्टीमध्ये स्वारस्य नाही आहे. आम्हालाही माहिती आहे की शहरामध्ये कामं झाले पाहिजे. आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे की चांगल्या कामासाठी आम्ही सर्वजण पाठीशी आहोत, परंतु जिथं चुकीचं होईल तिथं चुकीचंच म्हणू आणि त्याला विरोधही तेवढाच करू. जर चांगल्या कामासाठी आम्ही दोन पावलं पुढे जाऊ तर जिथं चुकीचं काम होतं त्याच्यासाठी चार पावलं पुढे जाऊन जर विरोध बी करू आम्ही.